दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असे तब्बल दहा वर्ष लोकसभेच्या विरोधी पक्षनेत्याची खुर्ची रिकामीच होती. काँग्रेसला एक दशांश जागा न मिळवता आल्यानं कोणत्याही नेत्याची या पदावर वर्णी लागलेली नव्हती. अखेरीस या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं नव्याण्णवचा आकडा गाठला आणि rahul gandhi ची या पदावर वर्णी लागली. थोडक्यात rahul gandhi यांना दहा वर्षात संख्याबळाअभावी विरोधी पक्ष नेतेपद मिळवता आलं नव्हतं. आता असंच काहीसं चित्र महाराष्ट्राच्या विधानसभेत तयार झालंय. महाराष्ट्राच्या विधानसभेत यंदा महायुतीच्या सुनामीत महाविकास आघाडीचा मोठा धुव्वा उडालाय. निवडणुकीचा निकाल आल्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांना चांगलाच धक्का बसलाय. अविश्वसनीय, अनाकलनीय आणि न पटलेला निकाल असल्याची प्रतिक्रिया अनेक नेत्यांकडून देण्यात आली आहे. या सुनामीमुळे आता महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेता बसवणंही शक्य होणार नाही. मात्र त्यानंतर देखील विरोधी पक्षनेतेपदावर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं दावा केलाय. यासाठी uddhav thackeray आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. पण काही संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं का? नियम काय सांगतात आणि यापूर्वी असं कुठं झालं आहे का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. भारताच्या राज्यघटनेत विरोधी पक्षनेता या पदाचा कुठे उल्लेख नाही. पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सत्तेत आलेल्या मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखालील पहिल्या बिगर काँग्रेसी सरकारनं विरोधी पक्षनेतेपदासाठी कायदा केला. सरकारनं the salary and allowances of leaders of opposition in Sansad act एकोणीसशे सत्याहत्तर असा कायदाच आणला. या कायद्यात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेत्याची अधिकृत व्याख्या समाविष्ट करण्यात आली. या कायद्यात असं म्हटलंय की सभागृहात विरोधी पक्षाचा नेता त्यालाच मानलं जाईल ज्या विरोधी पक्षाकडे सर्वात जास्त संख्याबळ असेल किंवा लोकसभा अध्यक्ष किंवा राज्यसभेचे सभापती त्या पक्षाला तो दर्जा देतील. जेव्हा दोन विरोधी पक्षांचं संख्याबळ समान असेल अशा वेळी कोणत्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद द्यायचं हा निर्णय अध्यक्ष किंवा सभापती घेतील. विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी कोणत्याही पक्षाला एकूण जागांपैकी दहा टक्के जागा मिळवाव्यात असा अलिखित संकेत आहे. पण हा संकेत यापूर्वी महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये बाजूला सारण्यात आला होता. महाराष्ट्रात एकोणीसशे बहात्तर मध्ये काँग्रेसनं दोनशे बावीस जागा मिळवल्या होत्या. तेव्हाही विरोधी पक्ष नेत्यांना निवडून दिलं होतं. यातूनच दिबा पाटील, निहाल अहमद, मृणाल गोरे विरोधी पक्ष नेते झाले होते. तेव्हा त्यांच्या पक्षाकडे दहा टक्के आमदार नव्हते. दिल्लीतही दोन हजार पंधराच्या निवडणुकीत एकूण सत्तर जणांच्या विधानसभेत भाजपचे केवळ तीन सदस्य निवडून आलेले असतानाही आपच्या अरविंद केजरीवाल यांनी भाजपला विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. सध्याच्या विधानसभेत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला वीस जागा, काँग्रेसला सोळा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागांवर विजय मिळवता आलाय. पण मगाशी सांगितलेल्या काही अपवादांच्या जोरावर महाराष्ट्रातही shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरोधी पक्ष नेतेपदाची मागणी करत आहे. मात्र हा सर्वस्वी निर्णय विधानसभा अध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष यांच्या हातात आहे. गत दहा वर्षांमध्ये अध्यक्षांनी लोकसभेमध्ये काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद दिलं नव्हतं. त्यामुळं हा इतिहास लक्षात घेता महाराष्ट्राच्या विधानसभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इथं भास्कर जाधव यांचं आणखी एक विधान लक्षात घेण्यासारखं आहे. महाविकास आघाडीमध्ये संख्याबळ आमचं जास्त असल्यानं अर्थात विरोधी पक्षनेता आमचाच होईल असं भास्कर जाधव यांनी ठामपणे सांगितलंय. मात्र कायदेतज्ञांच्या मते संपूर्ण आघाडीचा असा एक नेता नेमण्याचा नियम कायद्यात नाही. त्यामुळं महाविकास आघाडीचा एकत्रितपणे विरोधी पक्षनेता असा होण्याची शक्यता कमीच आहे. जे काही पक्षाचं संख्याबळ असेल त्या आधारे नेता निवडला जाऊ शकतो, पण याचाही संपूर्ण अधिकार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याच हातात आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup marathi फॉलो करा.